नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nisarga Naradच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आता आपण आहोत ठाण्याच्या खोपट बस स्टँडवरती. आपला ग्रुप इकडे जमला आहे. राहुल आहे, विशाल, अमित आणि आपल्या ग्रुपचा नवीन मेंबर आहे विशालचा भाऊ पारस. तर बऱ्याच दिवसांनी आपला जो प्लॅन बनला आहे तो आहे त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतावर जायचा. सो जसं मी म्हणालो, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यांनंतर हा ठरला आहे. उन्हाळ्यामध्ये ते सुद्धा चाललो आहे आम्ही. सो बघूया कसा एक्सपिरियन्स असेल. सगळी तर पूर्वतयारी आपल्या ग्रुपने केलेली आहे. आता आम्ही वाट बघतोय चव्हाण साहेबांची, राजेंद्र चव्हाण. कसं वाटतंय तुम्हाला वेळेत आल्यानंतर?
अरे, मी ह्या गाडीने अगोदर प्रवास केलेला आहे.
हां,
11:53ची गाडी येते, 12:15ला येते.
कट कर हे, डिलीट मार आणि ते बोल.
कट कर, कट कर.
ही खोटी माहिती आहे. म्हणजे आम्ही इकडे लवकर येलोय कशासाठी?
आता विचारलं, 11:45ला येणारे बोलले. 11:45ला ट्रॅफिक नाही.
हा, मग 11:53चा टाइम आहे तिचा, 12:15ला येते ती.
11:45 बोलले.
मग 11:45ला 11:53 बोलतात ना.
आपण एक मित्र म्हणून असतो ना. लवकर निघाली आज परळवर.
म्हणजे आम्ही लवकर येऊन चूक केली ना. काय राहुल?
10:30ला आलो इथे, एक तास झालाय.
मी काय लास्ट टाइम मागणार, पैसे खर्च होणार म्हणून मी आलो नाही.
दाढी करायला बसला होता.
गाडी दोन बॉटल बोललेले ना.
हो, 2 बॉटल आणले आहेत दादांनी.
या कसं
सगळ्या ग्रुपला 2 दिवस पुरतील अशा.
ए, ती छोटी बॉटल दे मला.
आता दादा जसा बोललाय 11:53ला येते गाडी. आपले मेंबर मास्तरांना विचारून पण आलेत कितीपर्यंत येते, ते पण म्हणतात 11:45 नंतरच येईल.
थोडी लेट होईल.
आपण 12 12:30 पकडू.
कसं मुंबईचा ट्रॅक.
तो अजून काही कालावधी आपल्याला इकडे काढायचा आहे. दादा राजेंद्र दादा जसे बोलले तसे त्यांनी आपल्यासाठी खाऊ आणलेला आहे आम्हाला, किसमी. <laughs> हक्काचं हक्काने घेतो ओढून. ऑफिसवरनं कष्ट करून आल्यानंतर वहिनी साहेबांनी डबा बनवून दिलाय.
आई हे ना.
हे काय रे तिकडे
व्हेज आहे, व्हेज.
हे गाडी आली.
बिर्याणी आम्हाला पण दाखवा. मित्रांनो, फायनली आपली बस आलेली आहे त्र्यंबकेश्वर, परळ ठाणे नाशिक त्र्यंबकेश्वर. आता आपण बसमध्ये चढतोय. जरा तिकीट बिकीट कन्फर्म करा.
सीट नंबर 17, 18, 23, 24 आणि 25, 26.
सुप्रभात मित्रांनो, वाजलेत आता पहाटेचे 5. आपली बस आता त्र्यंबकेश्वर रोडवर आहे. रात्रीचं काही जास्त शूट नाही केलं कारण का सगळे झोपले होते. आता थोड्या वेळातच पोचू. बसचं टायमिंग आपलं लोकेशनचं 5:30पर्यंत सांगितलं, पण ऑलरेडी आपल्याला एक पाऊण तास लेट झाली होती गाडी, त्यामुळे थोडं पोचायलासुद्धा लेट होईल. मित्रांनो, फायनली आपण आता त्र्यंबकेश्वर बस स्थानकावर पोचलो आहे. समोर बघू शकता त्र्यंबकेश्वर बस स्थानक. आता वाजले आहेत, एकच मिनटं, 5:15, 5:22. दर्शकांना व्यवस्थित माहिती मिळाली पाहिजे.
हो.
5:22ला आपण आता इकडे पोहोचलोय. जसं टायमिंग आपल्याला सांगितलं होतं त्याप्रमाणेच आपण आलोय.
मी विचार बोललो तर विचार नको बोलले.
ठीक आहेस ना? हे काढ ना हे कानातलं, माणसात राहा.
हे.
वापरतो असं हे तुला दे ते स्पायडरमॅनची टोपी दे त्याला.
नाही नाही नाही.
हे काय आता कसं आहे पुढचं?
नाही नाही.
त्यांनाच विचार ना कुठे आहे.
काय?
विचारून घे त्याला पटकन.
अरे आपल्याकडे मॅप आहे, गुगल आहे.
मग काढा कोणीतरी.
आता बसलोय आपण शिवभोजन स्नॅक सेंटरमध्ये, पोहे घेतलेत. आत्ताशी आपण आता ट्रेकला सुरुवात केली आणि समोर बघू शकता एकदम सुंदर नजारा दिसतोय. मंदिर समोर आहे, त्याच्या मागे बरोबर ब्रह्मगिरी पर्वत आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इकडनं आपण आता उजव्या बाजूने आपल्या प्रवासाला सुरुवात केली आहे. वाजलेत आता सकाळ पहाटेचे 6 वाजून 10 मिनिटं झालेत. बघू शकता बरीचशी मंडळी इकडे आली आहेत, पर्यटक आहेत. देवस्थानाला भेट द्यायला भाविक सुद्धा आलेले आहेत. रहदारी पहाटेपासूनच चालू झाली आहे इकडे. सुंदर वातावरण आहे एकदम.
गावाकडची जुनी घरं.
आता जुनी नाही राहिली, पण बरेचसे हॉटेल पर्यटकांसाठी विश्रामगृह वगैरे बरीचशी चालली आहेत. काही काही ठिकाणं आहेत.
राम मंदिर आहे
राम छोटी छोटी बैठी घरं आहेत, पण बऱ्याच घरांचं रिनोव्हेशन वगैरे झालेलं आहे.
बैठी घर, टिल्लूवाडा.
टिल्लू वाडा, हा हे जुनं घर वाटतंय.
हे बघ, अजून एक जुनं घर.
अरे वा.
पाचाळी श्री परशुराम मंदिर, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इकडनं उजव्या बाजूला आलो, तिकडनं एक लेफ्ट टर्न घेतला आणि आता पाटणकर मार्गावरनं आपण आता आपल्या गडाकडे वाटचाल चालू केली आहे. सध्या तरी वातावरण नॉर्मल आहे, गरमी जास्त वाटत नाही आहे, पण तरीही जास्त वरचा जो पोर्शन आहे ट्रेकचा उन्हात नाही करायचा आहे. तो लवकरात लवकर जेवढं अंतर आपल्याला कव्हर करता येईल ऊन यायच्यात तेवढं बरं आहे.
हा, सरळ सरळ.
हे ना.
हे बाबांना
पुढे
महाराष्ट्रातलं 2 नंबरचं
तुझ्या काकाने.
बाबा बाबा वरती जायला इकडनं आहे.
उच्च शिखर ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी ना?
हो हो,
हो धन्यवाद. जय त्र्यंबकेश्वर.
जय त्र्यंबकेश्वर.
हर हर महादेव.
तर आता आपल्या ग्रुपच्या नव्या मेंबरद्वारे, पारसद्वारे आपण आपला नारळ फोडलाय ट्रेकचा.
ते हापूस बिपूस खायला लागलं.
तर इकडनं पायऱ्या चालू होत आहेत, 750 पायऱ्या आहेत.
राग गेल्यासारखं करू नका. आणि हा बघ, हे शर्यतीला होतं का?
मित्रांनो, ट्रेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे मी आता जोरजोरात धावत आलो तसं अजिबात करू नका. उन्हाळ्याचे दिवस आहेत, स्वतःवर किती कॉन्फिडन्स असला तरी वरती पोहोचेपर्यंत स्वतःमध्ये श्वास आणि दम उरला पाहिजे. त्यामुळे जेव्हा पण ट्रेक कराल आरामात करा आणि ग्रुपला सोडून पुढे जात जाऊ नका. जसा तो आमचा मित्र पुढे बसलाय. आम्ही मित्रांनो ट्रेकला याल तर ह्या अशा ठिकाणांवरनं नक्की काकडी म्हणा किंवा जे काही चिकी असेल, लिंबू सरबत, या गोष्टी गावातले स्थायिक मंडळी देतात, त्यांना प्रोत्साहन मिळतं जर इकडनं तुम्ही त्या वस्तू घेतल्यात तर.
सेल्फ सर्व्हिस आहे का ही समोर?
कारण का त्यांच्याकडनं ज्या ज्या वस्तू तुम्ही घेता प्रॉपर कचऱ्याचा डबा असतो, साफसफाई ठेवली जाते. बाहेरून तुम्ही पाण्याच्या बॉटल वगैरे आणता प्लास्टिकच्या, पिता पाणी बाहेर कुठेतरी टाकून देता, तेवढं सोपं होत नाही मग गावच्या मंडळींना किंवा जे काही संवर्धन ग्रुप्स असतात गडाचे त्या लोकांसाठी हे खूप कठीण पडतं. मित्रांनो, 2 मिनटं आम्ही जरा बसलो होतो, थोडासा दम लागला होता, जास्त नाही. वरनं आम्हाला आवाज होते, चला लवकर चला लवकर चला, आणि जो आवाज देत होता आम्हाला त्याची हालत बघा.
झोपलाय
ह्या दगडावर आडवं पडलेलं बघून तुम्हाला काहीतरी कोणतरी आठवत असेल कदाचित.
दम जास्त कमी लागला असं होता, अंगात जास्त आले.
पण पायऱ्या वगैरे मस्त आहेत, जास्त मोठ्या नाही आहेत, चढायला सुद्धा थकायला अजिबात होत नाही आम्हाला.
आणि थकायला पण होत नाही.
हा,
आम्ही ठरवल्याप्रमाणे 2 मिनिटाचा ब्रेक घेतोय, नाहीतर आम्ही
हो
आम्ही असं 20 मिनिटात थांबत नाही.
ती काठी दे ना आपल्याला कमीत कमी.
चला ये, बसायचं नाही आता, चला.
हा ना, पुरे झाला तुमचा.
हा
अंजीर से तोडा.
6 काढा, 6 नाही 7 काढ.
सातवा आवाज, सातवा वेतन.
राणी पण आहे ना, राजासारखी दणकट राणी.
हळूहळू आनंद घेऊन आपण गड चढू शकतो.
अरे नको एवढा खाली नका जाऊ.
हा इकडेच राहणार आहे नाशिकला. नाही नाही, मी
मित्रांनो आता आपण किमान अर्धा तास तरी चाललोय.
हे बघ,
त्यानंतर आता आपण परत एकदा छोटासा हॉल्ट घेतलाय. काहीच पायऱ्या उरल्या आता फक्त. ओ अंजीर तोडून आणलेत,
मोटिवेशन ठेवा रे, मोटिवेशन ठेवा.
अंजीर वाटप. काय म्हणतो?
काठी फक्त इकडं टेंट आणलं तर कारण गार लागणार आहे ते.
अच्छा हे बंद केलंय का?
मी केलं ते आता.
अच्छा चांगलं आहे. हे बघ किचन, आतली खोली. आता इथून ह्या आपल्या ज्या छोट्या आणि लांब पायऱ्या होत्या त्या संपल्यात. ह्या द्वारावरनं मोठ्या पायऱ्या चालू झाल्यात, पण आधारासाठी हे इकडे रेलिंग आहे. सो वयाने मोठी असलेली माणसं जी येतात इकडे त्यांच्यासाठी हे चांगली आहे. भरपूर माकडे तिकडे, म्हणून कॅमेरा काढला नव्हता टॉपच्या इकडे.
मूर्ती आहे तिथे. पाठी बघ राहुल.
राहुल या
मित्र हो,
जय श्रीराम.
लय मजा आली,
मजा आली.
कान वाजायला लागलेत.
हरिहरला तर आजूबाजूला काहीच नाही ना असं.
इथं हे ते तर आहे सपोर्टला.
आणि आपण भांडी बिंडी आणलेली ती.
कॅम्पिंग केली होती.
इथं आहे पकडा आहे, टेन्शन नाही. आणि साईडला सपोर्ट भरपूर आहे साईडला पण.
नशीब आपण बॅगेच्या बाहेर काही ठेवलं नाही.
त्या माकडांनी पण बहुतेक आपल्याला इग्नोर केलं.
मस्त नजारा आहे.
आपण असं माकडं ठेवून द्या आणि बघ.
पावसाचं पाणी इथे वरती साचून नाही राहायला पाहिजे. आता हा जायचा यायचा रस्ता आहे हा, तर जे पाणी इकडनं येतं प्रॉपर एक वरनं येणारा इकडनं उतार आहे आणि इकडनं सुद्धा एक असा उतार आहे आणि इकडनं एक छोटीशी अशी वाट केली आहे पाण्याचा निचरा व्हायला, जी डायरेक्ट डोंगरावरनं खाली जाते.
चालू चालला त्याला चालू.
स्लो मोशन काढायची गरजच नाही, आपली मंडळी स्लो मोशनमध्ये चालतात.
अरे माझी काठी अभिषेक
अरे हा काय अख्खा खांबा हातात घेतलायस.
आमिर आहे.
तेच बोला ना, पाण्यासाठी पासून टिकाऊ बनवलं यांनी.
त्या बाटल्या एकत्र करून हा टाकलेल्या पाटल्यांचं त्यांनी छत बनवलंय.
छप्पर.
इथे पण तसंच केलंय.
माझा मित्र.
अतिउत्तम. खरी वाट इकडनं आहे बनवलेली आहे, पण आपण खतरो के खिलाडी,
डेअर डेव्हिल.
सोपा मार्ग आपल्याला चालतच नाही ना.
जो जीजाजी बोलेंगे वो मैं करूंगा.
ते काय शेवटचा ट्रेक आहे ते त्यांचा, खाली गेलेत ते.
पुण्याचा महाराज हे बॅग इथे ठेवा.
माझे केस उडताना बघत असाल वारा किती आहे.
हो, रबरला.
आम्ही प्रदक्षिणा या हा जे आहे ना इकडून सुरुवात केली अशी अशी प्रदक्षिणा घ्यायला झालेली आहे.
हा
हे रस्ता दिसला पायवाट ते 40 किलोमीटरच्या आसपास बोलतात आता.
हो दिसतो. आणि किती किलोमीटर आहे ते पूर्ण? हा
हे बघा, हे असं मंदिर इथनं गोदावरी उगम आहे असं बोलतात. आता आपल्याला प्रॉपर बघितलं नाही.
इथून.
हा हे शंकरांच्या
ह्या मंदिरातून, या समोरच्या मंदिरातून का रे?
हा हा, मग ते इकडे मंदिर आहे का?
हा ते इकडे मंदिर आहे. मग इथून खालतून हे सगळे धबधबे दिसतात आता मला. खालती जर गेलं तुम्ही तर हे पूर्ण धबधब्याने भरलेलं असतं.
खालती म्हणजे कुठे? एकदम खालती बोलतो की इथं खालती?
अरे हा जो डोंगर आहे ना, ह्याच्यातून धबधबे वाहतात.
अच्छा.
आपण खालती रस्त्यावर गेलो आपल्याला दिसणार ते.
अच्छा अच्छा.
तुला खालच्या बाजून कडा दिसणार आहे हा पूर्ण.
हा पूर्ण कडा आहे आपला कोकण कडा, तशी कडा आहे.
कोकण कडा कशी आहे अशी? हा हा.
हा, मग ते रेलिंग लावले त्याला.
तर मित्रांनो, आपण आता तिथून ते ह्या घराच्या मागे बरोबर जे तुम्हाला दिसते तिकडनं आपण खाली उतरतोय आणि ही जी वाट जाते ती मूळ गंगेकडे जाणारा रस्ता इकडे लिहिलेला आहे. म्हणजे गंगेचा उगम जिकडे झाला त्या ठिकाणी ह्या वाटेवरनं आपण आता पुढे वाटचाल करणार आहोत. तर मित्रांनो, आता माझ्या मागे बघू शकता तुम्ही, ब्रह्मगिरी मुख्य दर्शनाचं मंदिर इकडे आहे. असं माकडं खूप फिरत असल्यामुळे आपले काही मित्र आतमध्ये गेलेत, आम्ही बॅग्स इकडे थोडे थांबलोय बघायला. तर एक माहिती तुम्हाला या ब्रह्मगिरी पर्वताबद्दल द्यायची होती, ती अशी की तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट ऐकली असेल की आपल्या पुराणांमध्ये भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये स्पर्धा लागते की शिवमहिमा काय आहे ती आपल्याला शोधायची आहे. तर भगवान विष्णू जे आहेत ते शंकर भगवानांचे चरण खालच्या बाजूस शोधण्यासाठी जातात आणि ब्रह्मदेव भगवान शंकरांचे मस्तक शोधण्यासाठी वरच्या बाजूस जातात. दोघांनाही, भगवान विष्णूंना ब्रह्मदेवालाही काही त्या गोष्टी चरण किंवा मस्तक शोधणं काही मिळत नाही. पण ब्रह्मदेव ह्यामध्ये एक कट रचतात असा की त्यांना त्या भगवान शंकरांचं जे मस्तक आहे ते सापडलं. पण विष्णू भगवान प्रामाणिकपणे मान्य करतात त्यांना काही चरण किंवा मुख्य हेतू होता ते काही सापडलं नाही आहे. देवांना ही गोष्ट कळते, ते शंकर भगवानांकडे जाऊन सांगतात की असं असं झालंय. शंकर भगवानांना राग येतो आणि ते ब्रह्मदेवाला शाप देतात की आजपासून भूतलावर तुमची कोणीही पूजा करणार नाही. ब्रह्मदेवही रागात येऊन शंकर भगवानांना एक शाप असा देतात की तुम्ही ह्या पुढची जी काही वर्ष असतील ती पृथ्वीवरती पर्वताच्या रूपामध्ये काढा. पण काही कालावधीनंतर ब्रह्मदेवांना त्यांची चूक कळते, ते तपश्चर्या करतात शंकरांची. शंकरदेव प्रसन्न होतात आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न होऊन असं सांगतात की माझा वास्तव्य ह्या पर्वताच्या रूपाने पृथ्वीवर राहील, पण या पर्वताचं नाव हे तुमच्या नावाने म्हणजे ब्रह्मगिरी असं म्हणवलं जाईल. सो हा या पर्वताचा एक इतिहास आहे.
तुम्ही उन्हाळा या, पावसाळा या, हिवाळा या, कधी जर आले तर गोदावरीचे लेवल एवढं दिसणार आपल्याला, एक फुटं पाणी असतं ते. हे बघा, हे गौतम ऋषी अहिल्या माता त्यांची पत्नी. ते पहिले धान्य करायचे, भोजन करून खायचे, सगळे जाऊनला ते जेव घालायचे, त्यांचं कार्यक्रम राहायचं. तर गणपतीने इंद्रादेवाने गाय पाठवली त्यांच्या शेतात धान्य करण्यासाठी. ती दर्भाची काडी फेकली गेली तर ही बघा साक्षी दाखवली, गो हत्याचा पाप लागली. म्हणजे त्यांच्या हातून ती चुकून हत्या झाली, गो हत्याचा पाप लागले. मग सगळे देव जमा झाले, त्यांना बोलू लागले का तुमच्या हातून गो हत्याचा पाप लागले म्हणून तुमच्या हातून भोजन आम्ही खाणार नाही, तुमच्या हातून गो हत्याचा पाप लागले, तुम्ही 12 वर्षे जाऊन तपश्चर्या करा. मग इकडे येऊन गौतम ऋषींनी 12 वर्षे येऊन तपश्चर्या केली आणि शंकर भगवान त्यांना प्रसन्न झाले. ती गंगा आणली गोदावरी, 3 उमरांची मुळातून गोदावरीचा उगम झाले. त्यांच्या आंघोळीसाठी त्यांची आंघोळ झाली, त्यांचे पाप धुतले गेले पाण्याने. मग हीच गंगा गोदावरी गुप्त झाली. मंदिरामध्ये गोमुख आहे, म्हणजे गाईची मुंडी लावलेली आहे तिथे, हेच पाणी गुप्त झालं आणि गोमुखामध्ये उतरलं. तर ती पहाडाच्या खाली चालते म्हणून शंकर भगवाननी जटामध्ये घेतली गोदावरी, समोर जाऊन ती तांडव मुक्त केली, जटा आपटली, तीच गंगेचं तीर्थ खाली गंगाद्वार म्हणून ते गंगाद्वारी उतरली. रामकुंडात खाली कुशवर्त कुंडात निघाली, मग मोठे त्र्यंबकेश्वर मंदिरात निघाली, मोठे मंदिरात पिंडीमध्ये. मग ती नाशिक, पंचवटी, नांदेड, पैठण, आंध्रामध्ये मोठी गोदावरी झाली. गोदावरीला हे 5 प्रकार दान वाहतात तर पुण्यफल मिळतं आपल्याला. येणेदान, उसरेदान, अन्नदान, गौदान, खळांची ओटी भरता, चांदी सोन्याची गाय वाहता, साडी चोळी असते ती वाहता गोदावरीला. हे आपल्याला माहिती नसतं, आपण का आणू शकत नाही, देऊ शकत नाही. कमीत कमी आपण एवढा डोंगर निघून आलो, कमीत कमी 200-500 1000 रुपये खर्च करून येतो गोदावरी बघण्यासाठी, तिला का आणू शकत नाही, देऊ शकत नाही. तसे गौतम ऋषी करून गोहत्याचा पाप लागले, ते त्यांचे पाप धुतले गेले. तसे आपल्यापासून काही घडलं चुकलं असेल हे दूर झालं पाहिजे. ते गंगेची पूजा अभिषेक गोदान केले जातं. हे मुख्य स्थान आहे. तीर्थ घ्यायचं आता सगळ्यांनी पियाला, पिऊन घ्या, डोक्यावरून हात फिरवून घ्या, असं पिऊन घ्यायचं. आणि मग आपला नाव, आपला आईवडिलाचं आपला नाव घेऊन गोदावरीला भेट करून द्या. गोमाता खाली कोणी साडीवरचे नावाने केले जातं, कोणी आपला नाव
ही बघ इथून येते ना ही वाली खालून, हे बघ आपल्या इथून डायरेक्ट सरळ.
अच्छा, हे इकडे.
म्हणजे ही एवढीच आहे का अजून याच्या खाली पण डीप आहे अजून?
नाही नाही, एवढंच एवढंच दा इकडून वाहत.
मग इकडनं ते तिकडे जाते.
हा हा, इकडून वाहत असेल बाळरूपामध्ये, इकडून थोडं पाझरून, मग इकडून गुप्त होऊन खाली गोमुखात जातं.
हां.
चला हात में जाऊ.
ऋषीने तिकडे उमराचं झाड आहे, ते उमराच्या झाडाखाली 12 वर्ष बसून तप केला. तप करून शंकर भगवान गौतम ऋषीला प्रसन्न झाले. 3 उमराच्या मुळीतून गंगा गोदावरीचा जन्म झाला गौतम ऋषीचा पाप धुण्यासाठी. तिथून गुप्तरूपात खाली गाईचा मुख आहे, ते गाईच्या मुखात आले. तेच कुंडामध्ये गौतम ऋषीने विस्नान केलं, त्यांचं गोहत्ये पाप नष्ट झालं. तीच गंगा गोदावरी गुप्तरूपामध्ये चालते. म्हणून शंकर भगवानने जगाच्या कल्याणासाठी तांडव रूप धारण केलं. गंगा गोदावरी जट्यावर घेतली. तिथून तांडव करून इथून 12 वर्षे बसून तप केला तरी ती जटातून गंगा गोदावरी निघायला तयार नव्हती. म्हणून शंकर भगवाननी हा एक खड्डा, एक हा एक खड्डा, दोन्ही शंकर भगवानचं गुडघ्याच्या निशाण आहे. हे दोन्ही गुडघं टेकून इकडे शंकर भगवाननी जटा आपटले. हे रेषा रेषा दिसता, हे शंकर भगवानचे जटेचे निशाण. जटातून गंगा गोदावरी मोकळी केली. इथून गुप्तरूपात दुसरा पार शेजारी गंगाद्वारे, ते गंगाद्वारे निघतं. तिथून खाली त्र्यंबकेश्वर कुशावर्त कुंड, नाशिक, पंचवटी, पैठण, नांदेड, आंध्रामध्ये वाहत जाते. म्हणून संत नामदेवांनी वरदान केलं, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याची नाही यमापुरी. म्हणून जन्माला आलो एकदा तरी ब्रह्मगिरीचा दर्शन घ्यावे.
तर मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. वाजलेत आता 12:30. 2:30ची आपली त्र्यंबकेश्वरनं बस आहे डायरेक्ट ठाण्याला, सो ती पकडायची आहे. आता खाली जाऊ, जेवू आम्ही आणि मग बसने रिटर्नचा प्रवास चालू होईल. खूप मॉडरेट ट्रेक आहे. जर तुम्ही रेग्युलर ट्रेक करणारे असाल तर खूपच आरामात होईल. आमचासुद्धा खूप आरामात झाला, दो आम्ही जास्त काही रिसेंटली ट्रेक केले नव्हते तरी पण. पण वरतून व्ह्यू, इकडचा जो इतिहास आहे आपल्या पुराणांमध्ये त्याचा उल्लेख झाला या पर्वताचा, तो ऐकण्यासारखा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही हा नक्की पाहालच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nisarga Narad चॅनलला सबस्क्राईब करा.